राज्यामध्ये प्रसिद्ध असलेल्या Pune जिल्ह्यातील कुसेगाव गावची यात्रा येत्या सत्तावीस अठ्ठावीस डिसेंबर रोजी होणार आहे. या यात्रेचा प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे देवदानवाच्या युद्धाचा थरार या यात्रेमध्ये पाहायला मिळतो. या यात्रेमध्ये लाखोच्या संख्येनं भाविक भक्त येत असतात. या यात्रेसाठी कुसेगावचे ग्रामस्थ सज्ज झालेले आहेत. येथील गावकऱ्यांशी संवाद साधला आहे आमचे प्रतिनिधी सुशांत जगताप यांनी.
राज्यात सुप्रसिद्ध असलेल्या कुसेगाव येथील यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे देवदानव युद्ध. आज आपण कुसेगाव या ठिकाणी आलेलो आहे आणि सत्तावीस अठ्ठावीस तारखेला कुसेगाव गावची यात्रा आहे. आपल्यासोबत येथील ग्रामस्थ आहे, आपण त्यांना विचारूयात नेमकी काय तयारी करण्यात आलेली आहे यात्रेची.
ही यात्रा जवळजवळ सोळाशे तीस म्हणजे शिवाजी महाराजांच्या काळापासून हा उत्सव चालू झालेला आहे. आणि दा देवदानव युद्ध देवांनी आणि दानवांनी ज्या वेळेला आयत असताना त्यांनी एकमेकाचं शत्रुत्व झाल्यामुळं त्यांनी हा then देवदानव युद्धाचा हा प्रसंग हे केला आणि देव या दानवांचं सूड भावनेने हा सूड उगवतात म्हणून हे देवदानव युद्ध आहे. आणि जशी तुकाराम महाराज ज्ञानेश्वर माऊली यांचे जरी वारी असती पंढरी वारी, त्याप्रमाणे त्यांचं हे मामाचं गाव आहे देवाचं आणि कुसेगाव हे त्यांचं आजूळ आहे, त्यांचं गाव आहे. आणि त्या मामाच्या भेटीकरता हे पंधरा दिवस इथे येतात, देवदानव युद्ध हे होतं आणि परत आपल्या गावी कोयाळीकडे येतात आणि आपल्याला आपला देव घेऊन ते आपल्या को कोयाळीला जातात आणि तिथं ते कायम अकरा महिने तो देव तिथं असतो. फक्त पंधरा दिवसच मामाच्या गावाला आपला देव इथे येतो आणि देव दानव युद्ध करून दानवाचं सूड उगवला जातो.
आपल्यासोबत येथील सरपंच आहेत, काय सांगाल या यात्रेला एक दोन ते तीन ते चार लाख भाविक येतात, त्यांच्यासाठी काय तयारी करण्यात आलेली आहे?
नमस्कार. श्री भानोबा यात्रा महोत्सवाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. दे येणाऱ्या सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेचं यात्रेचं मुख्य आकर्षण हे देवदानव युद्ध असल्यामुळे हे युद्ध पाहण्यासाठी MAHARASHTRA तून सुमारे तीन ते चार लाख भाविक येत असतात आणि येणाऱ्या भाविकांची संख्या ही मोठ्या प्रमाणात असल्यामुळे गावामध्ये त्यांच्यासाठी वीज, पाणी पुरवठा व आरोग्यसेवा ही चोवीस तास उपलब्ध करून देण्यात आ देण्यात आलेली आहे. तसेच ट्रॅ ट्रॅफिकची समस्या भेडसावत असल्यामुळे कुसेगाव ते पाटस, कुसेगाव ते सुपा आणि कुसेगाव ते पडवी या रोडवर भव्य अशी पार्किंगची व्यवस्था केलेली आहे. येणाऱ्या म म सर्व भाविक भक्तांसाठी मंदिरासमोरील मालरानावर त्यांच्यासाठी मुक्कामाची सोय केलेली आहे व त्यांनी परतीचा मार्ग मार्गाचा प्रवास करताना कुसेगाव ते पाटस या रोडवर स्वतंत्र बायपासची व्यवस्था केलेली आहे. कृपया त्यांनी त्या स्वतंत्र बायपासचे वापर करून यात्रा व्यवस्थितपणे पार पाडण्यास सहकार्य करावे असे मी न त्यांना नम्र विनंती करते. धन्यवाद.
आपल्यासोबत आणखी काही ग्रामस्थ आहे, काय सांगाल आता जीर्णोद्धाराचं काम सुरू आहे त्याबद्दल काय सांगाल?
या एवढ्या मोठ्या यात्रेला तीन ते चार लाख भाविक येत असतात आणि या यात्रेसाठी आपल्या भानोबा देवाचं मंदिर, भव्य दिव्य असं मंदिर उभारावं अशी आमचे गावचे उद्योजक मोहनदादा शितोळे यांनी संकल्पना मांडली आणि त्यांच्या संकल्पनेला गावाने सुद्धा भरपूर असा प्रतिसाद देत जवळजवळ पाच कोटी रुपये किमतीचं हे मंदिर या ठिकाणी उभं राहत आहे. आणि या मंदिरासाठी मोहनदादांनी पहिल्यांदा एकावन्न लाख रुपये देणगी दिली. त्याचप्रमाणे यावर्षी राहुलदादा आमदार राहुलदादांनी एक कोटी रुपये निधी या मंदिरासाठी उपलब्ध करून दिला आहे आणि येत्या एक वर्षभरात हे मंदिर यांच्या सगळ्यांच्या माध्यमातून आणि गावच्या माध्यमातून हे मंदिर पूर्ण होणार आहे.
नक्कीच या यात्रेला चार ते पाच लाख भाविक येत असतात. प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी काय नेमके तयारी करण्यात येते?
प्रशासनाच्या वतीने म्हणजे आमच्या कुसेगाव ग्रा ग्रामपंचायतने सर्व आणि यात्रा कमिटीने पाण्याची व्यवस्था असेल, लाईटची व्यवस्था असेल, या सर्व बाबीकडे चांगल्या पद्धतीने लक्ष देऊन या सर्व बाबींचा कुठ आलेल्या यात्रेकरूला कुठल्याही प्रकारचा त्रास न होऊ नये यासाठी चांगली काळजी केलेली आहे. तसेच ट्रॅफिकबाबत जी समस्या दरवर्षी भेडसावत असते आम्हाला, त्या ट्रॅफिकबाबत कालच आपले पाटस पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक आदरणीय नागरगोजे साहेब या ठिकाणी गेले दोन दिवस व्हिजिट देत आहेत व कालच त्यांनी या ठिकाणी तिन्ही रोडवरती पार्किंग कुठे करावे लागेल आणि कशा पद्धतीने आपल्याला ट्रॅफिकची समस्या सोडवता येईल हे सर्व येऊन पाहणी करून गेलेले आहेत आणि त्यांना सर्व आलेल्या त्यांच्या त्यांची जी टीम असेल त्यांना योग्य प्रकारे सूचना दिलेल्या आहेत. आणि यात्रा कालावधीमध्ये तीन दिवस पेट्रोलिंगचे काम आणि बायपासने कुठल्या ज्या वेळेस गरज पडेल तर कुठला बायपास कसा वापरायचा हे सगळं योग्य पद्धतीने नियोजन झालेलं आहे. तरी येणाऱ्या सर्व भाविक भक्तांना मी यात्रेच्या प्रथमतः शुभेच्छा देतो. तसेच येणाऱ्या इथं संख्या जास्त असल्यामुळे चोऱ्यांचं प्रमाणही जास्त असतो आणि महिलांना एक विनंती असेल की आपले दागदागिने सांभाळावे, शक्यतो जेवढे लागतात तेवढेच दागिने घालून यावे अशीही सूचना काल पोलीस प्रशासनाच्या वतीने करण्यात आलेली आहे. तसेच यात्रा कालावधीमध्ये जर कोणी काही गडबड गोंधळ धिंगाणा घातला तर पोलीस प्रशासन हे कडक कारवाई करणार आहे. कालच शब्द दिला आहे. मग कोण दादा असतील, आप्पा असतील, कोणाचा जरी फोन आला तरी आम्ही त्याच्यावरती कारवाई करणार हेच त्यांनी काल सांगितलेले आहे. आणि हे गावकऱ्यांनी त्यांना सगळ्यांना जर काय असं कोणी आढळण्यात आलं तरी आम्ही तुम्हाला काही कुठल्या प्रकारचे एक शब्दसुद्धा बोलणार नाही किंवा कोणाला फोन करणार नाही. तुम्ही योग्य ती कारवाई करावी, व्यव व्यवस्थित यात्रा पार कशी पडेल यासाठी सहकार्य करावे. धन्यवाद.
नक्कीच सत्तावीस आणि अठ्ठावीस तारखेला कुसेगाव येथे देवदानवाचा युद्धाचा थरार आपल्याला पाहायला मिळणार आहे. कॅमेरामॅन विनोद स्वामी, सुशांत जगताप, दौंड, pune.